हा आंटी जी एक डिझाईन केली आणि त्यावर बाईक ठेवले. मला नाही समजत ते काय
सिटी टाईप काहीतरी. This is you, this is me.
पाच डिझायनर है हमारे.
वेगळं वाटतंय सगळं. Ronaldo please don't sit designs आहे बघा. पण एकच प्रॉब्लेम आहे, तो एक चांगला वाटला लांबून बोललो काहीतरी प्लास्टिकच्या बाटल्यांपासून एक झाड बनवलंय.
त्याचा लोकांनी विचार करायला पाहिजे.
त्या घोड्याचं काय खरं दिसत नाही. एंट्रीमध्ये आहोत, तर इथं बॅग्स वगैरे चेक होतात. येलो
कौन सा चैनल?
मेरा YouTube channel Rohit Pawar vlogs. तो भाई काम के कपड़े होते रहने दे. Thank you. Electric bike आहे असं प्रेझेंट केलंय की इलेक्ट्रिकचा वापर आता जास्त करावा, इंधनाचा वापर जरा कमी करावा. अर्थचं एक डिझाईन केले आणि त्यावर बाईक ठेवले आणि या साईडला आहे काळा घोडा. गाडी बघा मित्रांनो, फ्लाइंग Car, कडक क्लास आहे ना.
अरे, flying car, flying car.
वाव, एकदम भारी आहे. समोर जे बघताय ते मला काय माहित नाही काय, तुला काय माहिती आहे काय याच्याबद्दल?
T L C.
T L C लाकडाचं स्ट्रक्चर बनवलं एक, मला नाही समजत ते काय.
City type काहीतरी बघा, चांगलं दिसतं.
आणि वर लिहिले रेफरन्स न्यू दिल्लीवरून आणलेलं आहे. बॉस our revolution borrow. अजून करवंदा बिरवंदा बघायचे आहे. चल स्टारबक नंतर एक नवीन काहीतरी दिसायला बघितले मी, रोस्टर्स. हे रोस्ट करतात. प्रत्येक गोष्टीला एक नाव दिलेलं पर्टिक्युलर, याला सूप बोलतात. इन्फॉर्मेशन इथे लिहिलेली आहे. हा दुसरा वाला, हा कसला घोडा आहे आता. और mild steel epoxy paint size six by तीन आहे.
Six six.
हा
This is you, this is me.
तो मी काळा आहे म्हणून आणि तू हा गोरा आहे म्हणून <laughs> रंगावर जातोय. खानदानी गोरे असले तरी आम्ही पण गोरा होऊ शकतो. उद्या मुलतानी माती, मुलतानी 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 माती. ओके. आजच्या दिवसातली सगळ्यात भारी गोष्ट बघतोय, स्कूल आहे the Victoria Memorial School for the blind. जे मसाज करतात ते सगळे ब्लाइंड आहेत. त्या लोकांनी एक मसाज मसाज थेरपी म्हणून उघडलेलं आहे जे ब्लाइंड लोक हँडल करतायत. पण बघू शकता मित्रांनो की कामाचा छंद हवा. आजकाल लोकांचा अंगाचा एक अवयव जरी गेला ना तरी तो व्यक्ती तिथं स्टॉप होतो. पण यांच्याकडून खूप चांगली गोष्ट शिकायला मिळाली की कधीच कोणत्या गोष्टी गेल्याने आपल्याला आपल्या वास्तविक आयुष्यावर परिणाम नाही झाला पाहिजे, आपण पुढे गेलो पाहिजे. तर माझ्या मैत्रिणींनो तुमच्यासाठी छान छान पायतान आहे तिथं.
हँडमेड डिझाईन है.
हँडमेड आहे. रेट काय है उस पे ऊपर लिखा है. अठराशेची चप्पल आहे, सोळाशे. आपने बनाया?
पाच डिझायनर है हमारे.
पाच डिझायनर आहे, बहुत अच्छा बनाया, क्वालिटी भी अच्छा दिख रहा है. तर तुमचं स्टोअर नक्की कुठे आहे, कशापासून बनवतात तुम्ही?
चेंबूरला आहे. लाकडापासून लाकूड, फायबर, मेटल, सगळ्या प्रकारची लाकडं मिळतात.
म्हणजे कोण साग वगैरे सगळ्या प्रकारचे लाकड. मला मेन म्हणजे ना हे ग्लासेसचं सेट लावला, तो एक चांगला वाटला. लांबून बोललो काहीतरी वेगळं वाटतंय.
कार्पेंटर जे पूर्वी यूज करायचे टेबल, त्यांची वर्किंग टूल्स हे ते सगळं, त्यांच्या ॲसेसरीज ते सगळं यूज करून त्या कॉन्सेप्टवर कार्पेंटर बार म्हणून केलेलं आहे.
ठीक आहे. हा
त्याच्या आतमध्ये हो लाकडाचा आहे, याच्या आतमध्ये ग्लासेस ठेवता येतात,
हो आईच्या गावात बघू शकताय.
इथे बॉटल्स ठेवता येतात, इथे पण बॉटल.
खरंच खूप छान आहे. म्हणजे माणसाची दृष्टी पडली ना की लगेच माणूस खेचला जातो. एवढे छान छान गोष्टी बनवल्या आहेत, खरंच खूप छान वाटलं. Thank you. चल अफगाणिस्तानवरून हे जे तुम्ही आर्ट्स बघता.
या स्टॉलचं नाव आहे विचित्र आर्ट्स महाराष्ट्र. छान छानचे असे पोस्टर आहेत सगळे, रोनाल्डो, मेसी, विराट कोहली आणि आपले लॉर्ड हनुमानजी, टॉम क्रूज, Amitabh Bachchan आहे भाई.
Rocky.
भारी ड्रॉइंग, भारी भारी.
पानी साबुन दे के भी वॉश कर लीजिए, नहीं होता।
तांबडपत्र आहे, डिझाईन्स आहे ते बघा, हे पानांपासून बनवलेलं आहे, एकदम छान आकृती काढलेली आहे. हे बघा गणपतीचे चित्र आहे. वाव, अशा काही गोष्टी बघायला ना एकदम मूड फ्रेश होतो.
फूल पत्ता हमारा उड़ीसा में साइड
गणरायाचा जन्म कसा झाला ते दाखवलाय, तुम्ही बघू शकताय. ही पूर्ण स्टोरी आहे. शिरच्छेद असेल, त्यानंतर
उनका मुंह में कबूतर घुस गया, शिवजी पार्वती अलग हो गए।
एकदम भारी दिसते. पण एकच प्रॉब्लेम आहे, सीट दिली नाही बसायला. आणि याची ती तक्रार आहे की सीट हवी होती बसायला, त्याला बसायचं होतं. पण भारी आहे, मस्त डिझाईन केलेलं आहे. इथे एक एक स्ट्रक्चर एकदम भारी आहे बघण्यासारखं. समोर तुम्ही बघू शकताय लेदर पपेट्स करून एक स्टॉल आहे, त्यामध्ये एकदम छान छान प्रकारचे प्रभू श्रीराम आहेत, त्यानंतर लक्ष्मण आहे, माता सीता आहे, आतमध्ये मारुतीचं चित्र आहे, परत तिकडे रावणाचं सुद्धा बनवलेलं पपेट आहे. गाडी भारी आहे रे, तुझ्या अल्टोपेक्षा बरीच आहे ना. स्ट्रगल असतं कॅमेरामनचं. ते एफ वन कार रेसिंगसाठी हे गाडी यूज केली जाते. काय बोला बा, ही जो माझ्याकडे भेटली ना, मी दहा मिनिटं डोंबिवली टच. त्या बाजूने आलो होता, ह्या बाजूने जातो. लाकडाचा एक कासव बनवलेला आहे, कॉस्मिक टर्टल. तर इथे लिहिलंय प्लीज don't sit. आपल्याला कोण कव्हर करतं का? तुला इच्छा आहे का कॅमेऱ्यामध्ये स्वतःचा थोबाड बघायची? Least interested. Least interested तरी आपण बघूया. काय फालतूगिरी यार, पोचलो आणि बंद केला. शे, बोललो ना तुला, आपले चेहरे फेमस होतील म्हणून त्यांनी बंद केला. खोटं नाही बोलत तुला. हे बघ, अरे आला आला आला, अरे भाई आपण कुठे पण, ए, आपण कुठे आहे? आलो की नाही अजून फ्रेम मध्ये आलो नाही? हाय शे यार, मीच झालो. हा आंटी जी, इकडे बघ, हे इकडे बघ. तो तो यार परत मीच झालो. ओ ही जी जत्रा आहे ती मला जाम आवडली आहे. आता तुम्ही जे काचेचं बघितलं ते कसं बनवलंय?
स्टुडंट आहोत I N F D बोरिवलीचे. माझं नाव आर्या आहे.
ओके, हा
मी तुम्हाला एक गोष्ट सिम्पलमध्ये समजावून टाकतो की हे जे तुम्ही काय वरून पाहताय हे सगळं एक इव्हॉल्युशन झालेलं आहे. आपल्या कबुतरापासून जसं जसं आपण आज मॅसेंजरपर्यंत, पेजरपर्यंत पोहोचलेलो आहोत. मला असं सांगायचं की आज एकवीसवं शतक आहे आणि एकवीसव्या शतकामध्ये आम्हाला रेसिझम कट करायचं, त्यामुळे आम्ही हे फिंगरप्रिंट्स दाखवलेले आहे. त्यांना असं वाटतंय की हे फोटोबूथ आहे, फोटोबूथ आहे, पण त्याचबरोबर जेव्हा तुम्ही आतमध्ये जाता तुम्ही तुमची स्वतःची प्रतिमा बघता.
हम्म
आम्हाला हे दाखवायचं आहे जे काय बनलंय हे एक मॅनमेड गोष्ट आहे, जे आपण बनवले माणसांनी, त्याच्यासाठी सगळ्यांनी हात लावले. त्याचा स्लोगन आम्ही वरती दिला आहे, just because something works doesn't mean it नॉट काही इम्प्रूव्ह, त्याच्या पुढे पण काहीतरी होऊ शकतं. तर त्याचा लोकांनी विचार करायला पाहिजे. जर तू काचा बघशील तर असं वाटत असेल की अरे किती खर्च झालेला आहे, पण असं नाही आहे. हे सगळं सस्टेनेबल आहे. आणि वरती बघशील तर तिथे ग्रास वगैरे पण आहे ना. थोडा नीटपणे दाखवलं लोकांना विचारलेलं आहे की जर आयफोन आता इथपर्यंत पोहोचला आहे, फोर्टीन पर्यंत आलाय, फिफ्टीन पण होणार आणि अजून काय काय इम्प्रुव्हमेंट होतील, म्हणून आम्ही विचारलं व्हॉट्स नेक्स्ट.
हा हा गुड कॉन्सेप्ट.
कोणतं
नक्की वाटलंच हा कोकणातला आहे, तर याला विचारलं हा भाऊ कुठला आहे, तो बोलला कुडाळचा आहे. आंगणेवाडी जत्रा केली नाही,
नाही मरे, यावेळेस टाइमच मिळत नाही ना, म्हणून काय सांगतले मरे, किती गर्दी आहे सर, पण नक्की जातले.
जाऊ गोया होता रे.
आणि प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका please.
Thank you so much. I हरा घोडा प्लास्टिकच्या बाटल्यांपासून एक झाड बनवलंय, ते वायर वायर पासून त्याचं स्ट्रक्चर बनवलंय, एक नंबर बनवलंय. त्या घोड्याचं काय खरं दिसत नाही. लेडीज एक्सपेरिमेंट घेत आहेत ना, कोणतरी समजावा. घोडा बोलला म्हणून घोडा बसायचा नाही. मागे बघू शकताय व्यंगचित्र काढतायत. झोपलेला आहे, पूर्ण झोपेत आहे. I think याने काहीच बघितलं नसेल. सांग मग हे काय मागचं विचित्र आहेस तू.
चित्र.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कळवा. माझ्यासोबत असंच म्हणजे लागून राहा, माझ्या मला चिपकून राहा, एक फॅमिली क्विक लावून घ्या माझ्या मागं. चालेल, तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. चला आपण भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.